या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या होत्या. मला नाही वाटत कुठेही त्यांचं कुठेही मीडियाचं चुकत होतं. मला असं वाटतंय की 56 दिवस झाले असतील, पण मीडिया ट्रायल नाही होते. मीडिया जे सत्य आहे ते लोकांपुढे आणते की कशी बंदुकी कशा वापरल्या जात आहेत, दहशत कशी केली जाते, चुकीचे जे म्हणजे जे ज्या गोष्टी चुकीच्या घडत होत्या, मग त्या पोलिसांच्या असो, मग त्या रुग्णालयांच्या असो, मग त्या जेलच्या असो, त्यांना कसं संरक्षण दिलं जात आहे, SIT कशी त्यांच्या लोकांची निवडण्यात आली होती, त्यांची कशी पाठराखण केली जाते, या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या होत्या. मला नाही वाटत कुठेही त्यांचं कुठेही मीडियाचं चुकत होतं, पण असो, म्हणूनच मी म्हटलं की पुरावे जे माझ्याकडे आहेत ते मी लवकरात लवकर तिथे पाठवणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.